एकदा सगळ्यांनी म्हणू लागा, सगळ्यांनी परत एकदा म्हणा, एकदाच म्हणा, सगळ्यांनी म्हणा.
चांग भला रे चांग भले, बाळू मामाचं चांग भले. चांग भला रे चांग भले, बाळू मामाचं चांग भले.
म्हणला तुम्ही दोघं ताकदीनं. एकदा सगळ्यांनी म्हणू लागा, सगळ्यांनी परत एकदा म्हणा, तर एकदाच म्हणा, सगळ्यांनी म्हणा.
चांग भला रे चांग भले, बाळू मामाचं चांग भले. चांग भला रे चांग भले, बाळू मामाचं चांग भले.
श्री गुरु सारिका असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी. राज याची कांता काय भीक मागे मनाची या दोघे सिद्धी पावे कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला काय वाना संज्ञात. महाराजजी धावत्या वेगामध्ये स्पष्टीकरणासहित उच्चारासहित अभंगाच्या 3 चरणाचा अर्थ सांगून झाला. मला दिलेली वेळ संपून 5 मिनिटे जास्त झाली. अतिशय नम्रतापूर्वक समस्त ग्रामस्थ मारकडवाडी तुम्ही सर्वांनी सेवा माझ्यासारख्या पामराकडे दिली त्याबद्दल तुमचा आभार मानतो. आदरणीय वैभवजी वाघमोडे यांनी संपर्क केला, त्यांचा आभार मानतो. सेवेला येत असताना काल कृष्णा पाहुण्यांचा फोन आला, त्यांना मामा म्हणतात सगळे, सगळे पाहुण्यांचा फोन आला. त्यांनी सांगितलं, महाराज तुम्ही येणार आहे तर माझी अशी विनंती आहे की मुलं घेऊन या. त्यांच्या विनंतीला मान देऊन मुलं घेऊन आलोय. अशी 70 लेकरं सध्या माझ्याकडे शिक्षण घेत आहेत. अतिशय ताकदीनं प्रामाणिकपणानं त्या लेकरांना शिकवतोय. मामा, कीर्तनाचं जर काही पुण्य असेल तर माझी नम्रतेची विनंती आहे, कीर्तनाचं पुण्य माझ्यासारख्याच्या पदरात घालण्यापेक्षा आजच्या कीर्तनाचं सबंध पुण्य या लेकरांच्या पदरात घाला आणि त्या लेकरांचं आयुष्याचं कल्याण करा. आजचं हे कीर्तन करता करता आमच्या 3 पिढ्या कीर्तनात उभा आहेत. माझा मुलगा, माझी मुलगी कीर्तनात टाळ घेऊन उभा आहे. मी स्वतः कीर्तनाला इथं उभा आहे आणि कीर्तनात माझी आई बसली. तिन्ही पिढ्या घेऊन तुमच्या सर्वांच्या समोर उभा आहे. आम्हा सगळ्यांच्या वतीनं चरणावरती नतमस्तक होतो. झालेली सेवा मामांच्या चरणावर अर्पण करून सेवेला पूर्ण विराम. ज्ञान.
ज्ञानेश्वर माऊली बाबा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम जय जय विठ्ठल. पुंडलिक वरद्या विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.